ओम नमो पलसिद्धाय. गुरुप्रसादाची थोरी या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज श्री शिवसंत लक्ष्मण महाराज आष्टी लक्ष्मणाची यांच्या पवित्र गाथ्यातील अभंग श्रवण करत आहोत. आज आपण औंढा नागनाथ यांच्यावरती लिहिलेले अभंग श्रवण करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नागेंद्र कुंडल तुहार, नागाचे तुझ अलंकार, नागाचे तुझ यज्ञोपवीत, नागाचे कटिसूत्र शोभते, नागाच्या कंठी शोभे हार, नागनाथ तू विश्वंभर, लक्ष्मण विनवी प्रेमे, केवळ स्वानंदाचे धाम. ज्योतिर्लिंगा नागनाथा, तुम्हा नमो हो समर्था, प्रभूचे वैभव अपार, वेदशास्त्रा न कळे पार. सहस्रमुख तो शिनला, जिव्हा द्विविध झाल्या, शंभो तू बा विश्वपती, देवदर्शना ते येती. लक्ष्मण म्हणे ताता, शाश्वत सुखाचा तू भोक्ता. नागनाथा अगोचरा, दीनानाथा परात्परा, भक्तास्तव नाना व्यक्ती, धरिसी बा कृपामूर्ती. शूलपाणी सर्वेश्वर, तू बा विश्वाचे माहेर, लक्ष्मणा सांभाळावे, दीन अनाथा तारावे. दीननाथा तू अनंत, आहेसी आनंद भरित, माया गुणे क्रीडा करीसी, अतिसदय आहेसी. अनंत ब्रह्मांडाच्या कोटी, होती तुझे माये पोटी, लक्ष्मण म्हणे वेगळा, आहेसी बाजाश्वनीळा. नागनाथा ज्योतिर्लिंगा, केवळ ब्रह्म तू निसंगा, भक्तप्रती तुझा स्मर, पडता जगाते विसर. तापत्रिविध भोगती, नाना कासावीस होती, लक्ष्मण म्हणे शिवा, सोडवीसी महादेवा. औंढ्यामध्ये नागनाथ, वस्तू दयाळू समर्थ, त्याचे करा हो पूजन, करा प्रेमे हो भजन. भजने तरल्या नर नारी, व्याप्त दिससी चराचरी, लक्ष्मणा ते बोलवी, तोची वसे सर्वा ठाई. अहो साधुत्व देत असे, निज भक्ता ते महेश, त्यासी भक्ती अति प्रिय, प्रभु करी तो निरामय. केवळ निर्गुण निर्गुण, भक्तस्तव पंचवदन, नागनाथ ज्योतिर्लिंग, लक्ष्मणा केले निसंग. अहो सत्व रजतम, त्याचे मायेचे ते गुण, अनंत ब्रह्मांडे मांडणी, त्याचे मायेची ही करणी. माया त्या ते सत्य क्रीडे, आपण साक्षी चंद्रचूड, लक्ष्मण म्हणे आत्मा, नागनाथ तो सर्वात्मा. तुझी कीर्ती ही अक्षयी, तुझ्या भाग्या पार नाही, तुझ्या लीला अगणित, भाग्य वैराग्य सतत.
ते भाग्य भक्ता देशी चरणापाशी त्या स्थापिशी. नागनाथा ज्योतिर्लिंगा तुम्हा नमो हो निसंगा. लक्ष्मण म्हणे ताता पायी ठेवा मज पतिता. नमो नमो नागनाथा अतिसदया समर्था. दयेचा तू केवळ निधी ज्ञानाचा तू क्षीराब्धी. पतित पावन नाम तुमचे करिता कल्याण भक्ताचे. लक्ष्मण विनवी दीन तोची सर्वांचे जीवन. नागनाथा तू अनादी ज्योतिर्लिंग कृपानिधी. अति अन्यायी अन्यायी पडता अविद्या प्रवाही. कोण सोडविल दीना तुम्हा विन पंचानना. लक्ष्मण हा तुमचा करा सांभाळ दीनाचा. लक्ष्मण हा तुमचा करा सांभाळ दीनाचा. ओम नमो पलसिद्धाय. धन्यवाद मंडळी.